The news line अचूक वेधक.
शंभूरत्न फाउंडेशन यांच्या वतीनं बिगरहुंडा वधूवर विवाह सोहळा एक मे रोजी शाळा नंबर सात बाराच्या प्रांगणामध्ये संपन्न होत आहे. यावेळी वधूवरांना आपण वरांना वरासाठी कपडे आहेत, वधूसाठी मणिमंगळसूत्र आहे, तसेच पाच भांड्याचा सेट आहे आणि यानंतर आपण त्यांना लग्नाचं एक सर्टिफिकेट देत आहोत. या सामूहिक विवाहाला जास्तीत जास्त लोकांनी यावं अशी सगळ्यांना विनंती करतो आणि आपल्या ह्या व वधूवरांना आशीर्वाद द्यावा हीच विनंती.
नमस्ते, मी शंभूरत्न परिवर्तन फाउंडेशनचा संस्थापक सचिव विकास भाऊ सूर्यवंशी बोलतोय सर. अ, जर आपल्या अ, सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन अ, मे महिन्याच्या एक तारखेला, बुधवार दिनांक मे महिन्याच्या एक तारखेला कराड येथे सुपर मार्केट शाळा नंबर सात बारा या ठिकाणी पटांगणात आयोजन केलेलं आहे. आणि क- आता आपण जे काय अ, मुलामुलींच्या नोंदी जे झालेल्या आहेत, पंधरा तारीख आपण सांगितलेली होती, पंधरा एप्रिल शेवट, पण आता तिचे पंचवीस अठ्ठावीस तारखेपर्यंत तुम्ही नोंदी करू शकता. आणि क- त्याचा आणि जे काय अनाठाई खर्च होतोय हे कुठंतरी थांबावा आणि कर्जबाजारी होऊ नये लोकांनी. त्याचा क क म्हणजे जे काय ग- गोरगरिबांचा जे काय खर्च होतोय हा कुठंतरी थांबवा आणि जे काय आ- कर्जात काय राहू नका. आणि क- काय शासनाच्या योजना आहेत, आता महिला बाल विकास योजनेअंतर्गत अ, पंचवीस हजाराची मदत केली आहे. शेतकरी, शेतमजूर, महाराष्ट्राचा रहिवासी असावा असं अ, त्या ह्याच्यात आहे जी आरमध्ये. त्या पद्धतीने जे काय कागदपत्र आपली शासनानं मागली त्या पद्धतीनं दिल्यानंतर आपण त्याचं ती योजनेत बसून अ, कमी खर्चाच्या ह्याच्यात आपण ती लग्न लावू शकतो.
The news line अचूक वेधक.